मुंबईत मनसेचा मेळावा पार पडला आणि यावेळी Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक पक्षाला धारेवरही धरलेलं आहे. पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम लाचार ठेवणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे गेल्या असल्याचं Raj Thackeray यांनी म्हटलंय. निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत होतील असा अंदाज असल्याचंही Raj Thackeray म्हणाले. तोपर्यंत फालतू खर्च टाळा असं म्हणत Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या. पक्षाच्या शिस्तीबाबत आचारसंहिता येणार आहे असंही Raj Thackeray म्हणाले.
सरकारला प्रशासक नेमल्यानंतर प्रशासनाच्या हातात जर समजा या सगळ्या महानगरपालिका आणि सगळ्या गोष्टी असतील, कोण नगरसेवकांची ओझी उचलेल? त्याच्यामुळे कदाचित, मला माहिती नाहीये, परंतु आता ही अठ्ठावीस फेब्रुवारी का सव्वीस फेब्रुवारी काहीतरी तारीख ठरली आहे, त्याच्यानंतर अजून पुढे जाईल काहीतरी. ते सगळं ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरला निवडणुका होतील. तोपर्यंत मी का सांगतोय तुम्हाला, फालतू खर्च करत बसू नका, कळलं का? या देवस्थानाला घेऊन चाललो महिलांना, या इकडे घेऊन चाललो दर्शनाला, हे ते आता काही करू नका त्या सगळ्या गोष्टी, कळलं का? आणि निवडणुकीच्या वेळेला याल खिसे बाहेर काढून माझ्यासमोर. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हे कोण भेटायला आले बिले वगैरे वगैरे वगैरे, पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम यांच्यासमोर लाचार ठेवणार नाही. आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये पक्षाला वरपासून खालपर्यंत एक प्रकारची शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून एक आचारसंहिता येणार आहे. जी गोष्ट मी माझ्या विभागाध्यक्षाशी बोलीन तीच माझ्या शाखाध्यक्षाला पण कळली पाहिजे, तीच माझ्या महाराष्ट्र सैनिकाला पण कळली पाहिजे की काय नेमकं चालू आहे ते.